शिवसेना ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन नाशिकमध्ये पार पडतंय. यावेळी ठाकरे गटाच्या रणरागिणी सुषमा अंधारे यांनी अधिवेशन गाजवलंय. त्यांच्या भाषणाने त्यांनी सभागृह दणाणून सोडलं. मंचावर सुषमा अंधारे यांनी तेजस आणि रश्मी ठाकरेंचा उल्लेख केलाय. वहिनींचा काय संबंध असं म्हणत सुषमा अंधारे विरोधकांवर कडाडल्या. नेमकं काय घडलं पहा.
काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? ए, घाबरत नाही रे तुम्हाला. चला मी काय लढतोय, काय करायचं ते करा, काय करायचं ते करून घ्या, काय करायचं ते करून घ्या.
महाविकास आघाडीतील महिलांबद्दल प्रतिक्रिया देत असताना खालच्या दर्जाच्या शब्दांचा उल्लेख केला जातो. यावर सुषमा अंधारेंनी भाष्य केलंय. तसेच महाविकास आघाडीमधून सत्तेत गेलेल्या अनेकांनी रश्मी ठाकरेंविरोधातही टीका केली होती. यावरच सुषमा अंधारे यांनी भर सभेमध्ये उल्लेख करत आमच्या वहिनींचा काय संबंध असा सवाल केलाय. शिवसेनेत फूट पडल्यावर अनेकदा रश्मी आणि तेजस ठाकरे राजकारणात येणार अशा बातम्या समोर आल्या किंवा विरोधकांकडूनही त्या रंगवल्या गेल्या. याचाही समाचार सुषमा अंधारे यांनी घेतलाय.
आम्ही लढतोय आणि लढत राहू. आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे, हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे, सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात. वहिनी तुमचा तर दर दोन महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात, दर दोन महिन्यांनी. तेजस दादा तुम्ही तर बोलूच नये, आले आले दमदार पाऊल टाकले. अरे काय, अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाढव चरतंय ते. तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि आर एस एसच्या पण लोकांनी, मी तुमच्या हिताचं सांगते रे.
सुषमा अंधारेंचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.